अहमदपूरच्या यादीमध्ये हरकती घेण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी पंधरा तारखेला नगरपरीमध्ये आम्ही काही कार्यकर्ते गेलो त्यानंतर आम्ही हरकती रिस्त दाखल केल्या त्या ठिकाणी अधिकारी असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी काही थांबलो परंतु बावीस तारखेला दिपाळी सुट्टी असताना लक्ष्मीपूर्ण दिवशी त्या ठिकाणी कराड तहसीलदारांनी सुट्टीच्या दिवशी येऊन त्या ठिकाणी शासकीय कामात व्यक्ती आणला म्हणून आमचा फौजदार दाखल करावा लागले त्या ठिकाणी आम्ही जे होते मी ज्या शाळेचा चेअरमन आहे पद्मभूषण वसंत पाटील शिक्षण संस्था त्या शाळेवर एकोणीस मतदार आहे मतदान नोंद आहे त्या ठिकाणी रहमतपूर मध्ये एक मंदिर आहे की जे मंदिर दहा बाय दहाच आहे त्या मंदिरावर वीस मत आहेत आमचे बी एल ओ जे मतदान नोंदणी करतात त्यांचं तीन प्रभागामध्ये मतदान आहे आणि रहमतपूरमध्ये जे काय मतदार आहेत त्यांचं वाठार मतदार यादी नाव आहे ते राहतात वाठारला त्याची जत जमीन वाठारला आहे सगळं वाठारलं आहे पण तू रहिमतपूर मध्ये विधानसभेच मतदान केलं आताही मतदान करणार आहेत आणि विधानसभेला वाठारामध्येही मतदान केलं आम्ही निवेदन त्या ठिकाणी आमच्या खोजदार दाखल का केली म्हणजे आम्ही गुलाबाच फुल घेऊन त्याचा सत्कार केला त्या ठिकाणी आम्ही त्यांना निवेदन दिले परंतु त्या ठिकाणी न्यायिक मार्गाने आमचा लढा सुरू असेल आंदोलन सुरू असेल कोल्हापूर जे मुंबई हायकोर्टाचे डिव्हिजनल बेंच झाले त्या ठिकाणी आशिम सरोदेच्या माध्यमातून आम्ही सगळे दाखल केले आणि निवडणूक फिरतो परंतु ज्या अधिकाऱ्याने चुकीच्या पद्धतीने काम केले सुप्रीम कोर्टात जावं लागलं तर आम्ही थांबणार नाही त्या अधिकाऱ्यांच्या कारवाई झालीच पाहिजे त्यांची आमची भूमिका असेल